नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, आज आपण एक खास व्हिडिओ बनवणार आहोत. या ठिकाणी तुम्ही जे पाहू शकता हे मुखपृष्ठ आहे महात्मा फुले समग्र वाङ्मय वाङ्मय या पुस्तकाचं आणि हे संपादित केलेलं आहे प्राध्यापक हरी नरके यांनी आणि हे प्रकाशित केलेलं आहे महात्मा ज्योतिराव फुले चरित्र साधने प्रकाशन समिती, महाराष्ट्र शासन, मुंबई यांनी. हे तुम्हाला सांगण्याचं कारण असं की आत्ताच मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी हिंगोलीमध्ये 6 जुलै रोजी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य असं होतं की 1884मध्ये मराठे हे कुणबी असल्याच्या नोंदी सापडलेल्या आहेत किंवा 1884 हे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच संदर्भामध्ये काही गोष्टींचा खुलासा आपण या ठिकाणी करणार आहोत. 1884मध्ये मराठी कुणबी असल्याच्या किंवा मराठ्यांच्या कुणबी असलेल्या नोंदी सापडलेल्या आहेत केव्हाच्या? 1884च्या. आता हे जे 1884 आहे त्याच्या अगोदर ठीक एक वर्ष एक पुस्तक महात्मा ज्योतिबा फुलेंचं प्रकाशित झालेलं आहे, त्याचं नाव आहे शेतकऱ्यांचा असूड. आणि त्या शेतकऱ्यांच्या असूड या पुस्तकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी मराठे हे कुणबी कसे आहेत किंवा या महाराष्ट्रामध्ये राहणारे कुणबी कसे आहेत, तीन जाती या मुख्य त्यांनी मानलेल्या आहेत. त्याच्यामध्ये माळी, कुणबी आणि धनगर. मग माळी, कुणबी आणि धनगर हे कोण आहेत याचा उलगडा त्यांनी या पुस्तकामध्ये केलेला आहे. काही रेफरन्सेस त्या ठिकाणी आहेत. तर शेतकऱ्यांचा असूड नावाचं हे जे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं पुस्तक आहे ते पुस्तक मी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना दुसऱ्या दिवशी सकाळी भेट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी काही रेफरन्सेस त्यांना सांगितलेले आहेत. तेच रेफरन्सेस आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मराठी आणि कुणबी काय संबंध आहे किंवा मराठीच कसे कुणबी आहेत किंवा कुणबी हे मराठी आहेत आणि मराठी मुळात तशी कुठल्याही प्रकारची जात नव्हती हे यातून आपल्याला पाहता येतं किंवा याचं विश्लेषण आपल्याला करता येतं. तर आपण हे पुस्तक या ठिकाणी पाहणार आहोत जे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं प्रकाशित केलेलं आहे. आणि या ठिकाणी पहा ज्योतिबा फुलेंबद्दल काय म्हटलेलं आहे. समाज क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले हे आधुनिक भारताचे प्रमुख शिल्पकार होते, अशा प्रकारचं या ठिकाणी एक वाक्य आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर त्यांनी केलेलं जे कार्य आहे जसं स्त्री पुरुष समानता, जाती निर्मूलन, ज्ञाननिर्मिती, धर्मचिकित्सा, संशोधनांचे फेरवाटप, सामाजिक न्याय आणि आंतरजातीय विवाह या कृती कार्यक्रमांद्वारे त्यांनी पर्यायी संस्कृतीचा पाया घातला. आता हे फार महत्त्वाचं आहे. असे अनेक कामं त्या ठिकाणी यांनी दिलेली आहेत. पर्यायी संस्कृतीचा पाया घातला असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे जी या देशामध्ये असलेली संस्कृती आहे त्या संस्कृती व्यतिरिक्त जी मूळ संस्कृती आहे, आत्ता जी उदयास आलेली त्याच्यापेक्षा जी मूळ संस्कृती आहे कृषी संस्कृती, त्याचा पाया किंवा त्याचं पुनर्निर्माण किंवा पुनरुज्जीवन हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं आणि त्याच्यामध्ये हे तीन वर्गवारी या ठिकाणी महत्त्वाची आहे. तर आपण ते आज याच्यामध्ये ते विश्लेषण पाहणार आहोत. आता हा जो ग्रंथ आहे शेतकऱ्यांचा असूड, त्याचं हे एक पृष्ठ त्या ठिकाणी एक खूप मोठा ग्रंथ त्या ठिकाणी आहे. मित्र, हा तो ग्रंथ आहे या ठिकाणी ज्याच्यामध्ये महात्मा फुल्यांचं समग्र वाङ्मय त्यांनी लिहिलेले संपूर्ण वाङ्मय जे आहे किंवा जे ग्रंथसंपदा आहे ती याच्यामध्ये संपादित केलेली आहे आणि ती या ठिकाणी संपादित केलेली आहे प्राध्यापक हरी नरके यांनी, दिवंगत प्राध्यापक हरी नरके. आता हे जे पुस्तक आहे हे खूप मोठं त्या ठिकाणी आहे आणि याच्यामध्ये सगळं साहित्य हे आपण ज्योतिबा फुलेंचं पाहू शकतो. आता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा आसूड जो आहे तो आलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या आसूडमधले काही जे रेफरन्सेस आहेत ते आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी आपण टायटल पाहू शकतो, इंग्रजी टायटल आहे की कल्टिवेटर्स व्हिप कॉर्ड म्हणजे शेतकऱ्यांचा आसूड. आणि हे कोणासाठी लिहिलेलं आहे? हे लहानसे पुस्तक ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी शूद्र शेतकऱ्यांच्या बचावाकरिता लिहिलेले आहे. तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शूद्र अशा प्रकारचं ते म्हणतात, ते का म्हणतात हे संपूर्ण या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर शूद्र शेतकऱ्यांच्या बचावाकरिता दिलेलं आहे. तर याच्यामध्ये जे कुणबी, माळी आणि धनगर हे जे विश्लेषण आहे ते आपण पाहणार आहोत किंवा काही पुरावे, काही दाखले या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. तर हे उपोद्घात किंवा पहिलंच त्या ठिकाणी जी सुरुवात आहे ती या ग्रंथाची म्हणजे शेतकऱ्यांचा असून त्याची सुरुवात आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी वर्गवारी आहे तीन, ही कशा प्रकारची आहे. तर इथं हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. याच्यावरती या ठिकाणी हा जो मजकूर आहे तो आलेला आहे. आता तो काय सांगतो याच्यामध्ये, तर बघा आपण हा पाहूया. वाचको, सांप्रत शेतकरी म्हटले म्हणजे त्यामध्ये तीन भेद आहेत. तीन भेद कोणते? शुद्ध शेतकरी अथवा कुणबी असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढं माळी व धनगर. आता हे तीन भेद होण्याची कारणे पाहिली असता मूळचे जे लोक शुद्ध शेतकरी शेतकीवर आपला निर्वाह करू लागले ते कुळवाडी अथवा कुणबी, कुळवाडी अथवा कुणबी असं त्यांनी म्हटलंय. जे लोक आपले शेतकीचे काम सांभाळून बागायती करू लागले ते माळी व जे ही दोन्हीही करून म्हणजे शेती करून आणि मेंढरे बकरी वगैरेंचे कळप बाळगू लागले ते धनगर, असे निरनिराळ्या कामांवरून प्रथम हे भेद उपस्थित झाले. याचाच अर्थ असा आहे मित्र की हे जे भेद आहेत हे व्यवसायावरून निर्माण झालेले आहेत, म्हणजे ज्याचा जो व्यवसाय त्यावरून त्याला त्या ठिकाणी त्या जातीचं स्वरूप किंवा हे भेद निर्माण झालेले आहेत असं या ठिकाणी ते स्पष्टपणे म्हणतात. परंतु आता या तीन पृथक जातीच मानतात, म्हणजे कोणत्या तीन, तर इथं त्यांनी दिलेलं आहे शुद्ध शेतकरी अथवा कुणबी, माळी व धनगर, कुणबी, माळी व धनगर या तीन या ठिकाणी बघा असे भेद आता पृथक मानतात. याचा सांप्रत आपसात फक्त बेटी व्यवहार मात्र होत नाही. इथं एक टीप दिलेली आहे, ती टीपही आपण पाहणार आहोत. व्यवहार मात्र होत नाही म्हणजे बाकी सगळे व्यवहार आहेत पण बेटी व्यवहार नाही, म्हणजे लग्न यांच्यामध्ये जमत नाहीत. कोणामध्ये या ठिकाणी दिलं बघा, कुणबी, माळी आणि धनगर एकमेकांमध्ये यांची लग्न जमत नाहीत असं ते म्हणतात. पण एक त्या ठिकाणी टीप आहे दिलेली, एक रेफरन्स आहे, तोही आपण घेणार आहोत. बाकी अन्न व्यवहारादी सर्व काही होते. यावरून हे कुणबी, माळी व धनगर पूर्वी एकाच शेतकरी जातीचे असावेत असं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. कुणबी, माळी आणि धनगर हे एकाच जातीचे त्या ठिकाणी असावेत. मग कुणबी कोण आहे तर पुढं ते वर्णन करतात की कुणब्याचं घर कसं आहे किंवा कुणब्याच्या घरी कोणत्या वस्तू पाहायला मिळतात किंवा त्याचं एकंदरीत राहणीमान काय आहे, तो कपडे कसे घालतो, त्याची मुलं कशी आहेत, त्याची बायको कशी आहे, त्याची बायको कसल्या प्रकारचे कपडे घालते, दागिने कोणते घालते, त्याच्या घरात कोणत्या वस्तू असतात, हे सगळं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तेही आपण पुढं पाहणार आहोत. आता हा जो एक रेफरन्स आहे तो रेफरन्स काय आहे, शूद्रांचे कुलस्वामी जेजुरीचे खंडेराव यांनी शूद्र म्हणजे कुणबी कुळातील म्हाळसाई व धनगरातील बानाबाई, इथं या ठिकाणी दिलेले त्यांनी बानाबाई, अशा दोन जातीतील दोन स्त्रिया केल्या होत्या. यावरून पूर्वी कुळवाडी व धनगर यांचा आपसांत बेटी व्यवहार होत असे. कुळवाडी व धनगर, कुळवाडी म्हणजे कोण तर परत कुणबी, ते कुळवाडी अथवा कुणबी असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे यांच्यामध्ये पूर्वी बेटी व्यवहार देखील होता. खंडोबाचं किंवा खंडेरायांचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. आणि कुणब्यांच्या कशा ह्या दोन स्त्रिया त्यांनी केलेल्या आहेत, म्हणजे शूद्र किंवा कुणबी कुळातली एक म्हाळसाई आणि धनगराची बानाबाई. तर हे या ठिकाणी असं सिद्ध होतंय की यांच्यामध्ये पूर्वी बेटी व्यवहार होता. तर हे एक अतिशय महत्त्वाचा पुरावा आपण याला मानू शकतो किंवा अतिशय महत्त्वाचा संदर्भ किंवा आपण याला मानू शकतो की हे जे आहेत ही कुळं सगळी त्या ठिकाणी एकच शेतकी आहेत किंवा या तिघांचंही कुळ एकच आहे, ते म्हणजे शेतकरी. आता याच्या पुढे जाऊन आपण पाहूया की कुणब्याच्या घरची परिस्थिती किंवा कुणब्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी काय काय आहे. आता हे त्याचं जे वर्णन आहे ते इथं त्यांनी केलेलं आहे. आता बाकी उरलेले एकंदर सर्व कंगाल, दीनदुबळे, रात्रंदिवस शेती खपून कष्ट करणारे निव्वळ अज्ञानी माळी, कुणबी, धनगर. परत त्या ठिकाणी ते काय म्हणतात, या तीनच जातीचा ते याच्यामध्ये उल्लेख करतात, माळी, कुणबी, धनगर. कुणबी सेपरेट त्या ठिकाणी घेतात. वगैरे शेतकऱ्यांच्या हल्लीच्या स्थितीविषयी थोडेसे वर्णन करीतो, तिकडे सर्वांनी कृपा करून लक्ष पुरविल्यास त्यांच्यावर मोठे उपकार होतील. आता ते काय म्हणतात की थोडंसं यांचं वर्णन त्या ठिकाणी मी करतो. आता या वर्णनामध्ये काय आहे की यांच्या घरामध्ये काय, यांच्या घरची स्थिती काय आहे आणि ही स्थिती तुम्ही आजही खेड्यामध्ये गेल्यानंतर कोणत्याही शेतकऱ्याच्या घरात असलेली तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्या घरामध्ये ह्याच वस्तू असतात किंवा एकंदरीत त्याचं जे घर आहे, आता आधुनिकीकरणामुळे थोडा बहुत बदल झाला असेल, परंतु तुम्हाला ह्याच वस्तू किंवा ह्याच गोष्टी आजही त्या शेतकऱ्याच्या किंवा कुणब्याच्या किंवा मराठ्याच्या घरामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. काय आहे त्याच्या घरामध्ये बघा, पुढे त्यांनी वर्णन केलेलं आहे की लहान मोठ्या खेड्यांसहित वाड्यांनी शेतकऱ्यांची घरे 2-3 अथवा 4 खणांची कौलारू अथवा छपरी असायची.
आजही तेच तुम्हाला पाहते की शेतकऱ्याचं किंवा हे जे कुणब्याचं घर आहे ते फार असं त्याचा डामडोल त्या ठिकाणी नाही. ही जी स्थिती आहे ही केव्हाची आहे, त्या ठिकाणी हा जो ग्रंथ लिहिलेला आहे तो आहे 1883मध्ये, बरोबर आहे. मग 1883ची ही स्थिती आपण किमान याला मानू शकतो. तर मग काय आहे त्यांच्या घरामध्ये पहा, कोपऱ्यात लोखंडी उलथणे, खुरपे, लाकडी काठवट, फुकणी, बानुशीवर तवा, दुधाचे मडके, रांजणाच्या खापरी तवल्या, शेजारी कोपऱ्यात एखादा तांब्याचा हंडा, परात, काशाचा थाळा, पितळी चरवी अथवा वाटी, नसल्यास जुन्या गळक्या तांब्या शेजारी मातीचा मोखा, परळ, जोगल्या असायच्या. आता हे सगळं पहा तुम्ही, ह्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू तुम्हाला याच्यापैकी काही वस्तू आजही या कुणब्यांच्या घरी पाहायला मिळतात आणि आजही खेड्यामध्ये गेल्यानंतर हीच स्थिती तुम्हाला पाहायला मिळते. पुढं त्यांनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे की त्यांच्या म्हणजे घरामध्ये ज्या स्त्रिया आहेत किंवा त्या कशा पद्धतीनं राहतात किंवा आजही तुम्हाला ते पाहायला मिळते. पुढं भरपूर असं वर्णन त्या ठिकाणी आहे. बघा, हे कुदळ, खुरपं, कुदळ हे जे आहे ना, ह्या सगळ्या वस्तू, फास, कोळ्याच्या गोल्या, हे सगळं त्यांच्या घरी त्या ठिकाणी असतं. शेतीचे कामं उरकू लागणाऱ्या म्हणजे याच्यामध्ये पहा, शेतीचं काम कोण उरकू लागतंय तर या कुणब्यांच्या बाया किंवा त्यांच्या बायका किंवा त्यांच्या घरातल्या स्त्रिया. आजही तुम्हाला पहा की सगळ्याच कुणब्यांच्या ज्या बाया त्या शेतामध्ये त्या ठिकाणी जात असतात, राब राब राबत असतात. त्याच्यामध्ये पहा या बायकांच्या अंगावर काय आहे तर सुताडी दोटा, बांड, चोळी, हातात रुपयाचे पोकळ गोठ, ते न मिळाल्यास कथलाचे गोटणी, गळ्यांत मासा, सव्वा मासा सोन्याचे मंगळसूत्र, पायाच्या बोटात चटचट वाजणारी काशाची जोडवी, तोंडभर दातवण, डोळेभर काजळ आणि कपाळभर कुंकू. आता हे त्यांच्या स्त्रियांचं त्या ठिकाणी वर्णन आहे. तर ही स्थिती तुम्ही आजही खेड्यात गेल्यानंतर या बायांची अशाच प्रकारची तुम्हाला पाहायला मिळते. आधुनिकीकरणामुळे काही बदल याच्यामध्ये नक्कीच झालेला असेल. आता हे झालं त्यांच्या स्त्रिया. यांची मुलं कशी असतात पहा, उघडी नागडी असून कोण ही मुलं सर्व दिवसभर कशी फिरतात किंवा काय आहे त्यांच्याकडं, तर हे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा हे काय करतात मुलं, तर गुराढोरांच्या वळत्या करीत फिरणाऱ्या मुलांच्या हातात रुपयाची कडी करून घालण्याची ऐपत नसल्यामुळे त्यांच्याऐवजी दोन्ही हातात कथलाची कडी व उजव्या कानात पितळेच्या तारेच्या खरड्यांच्या बाळ्या. आजही आपण पाहतो की आता ह्या पितळेच्या तारेच्या जरी नसल्या तर सोन्याच्या त्या ठिकाणी त्यांनी बाळ्या त्या केलेल्या आहेत. पण रुपयाची कडी म्हणजे चांदीची जी कडी आहे आजही आपल्या या मुलाबाळांच्या हातात असलेली तुम्हाला पाहायला मिळते. तर हे बारीक निरीक्षण आहे आणि या निरीक्षणावरून आपण अंदाज लावू शकतो की यांच्या घरची स्थिती कशी आहे आणि आजही ही स्थिती खेड्यापाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर हे त्यांना या ठिकाणी सांगायचं. त्यानंतर मग या बऱ्याच गोष्टी त्यांनी पुढं वर्णन केलेले आहेत आणि याच्यामध्ये यांचं त्या ठिकाणी शोषण कसं झालेलं आहे हे सुद्धा ते पुढं सांगतात. हे सगळं त्या शोषण कशा पद्धतीनं ब्राह्मण वगैरे करतात हे त्यांनी पुढं सांगितलेलं आहे. आता हा एक रेफरन्स, याच्यानंतर पुढचा रेफरन्स पाहू.
याच्यामध्ये काय आहे, दोन परिशिष्ट दिलेले आहेत, त्याच्यापैकी एक परिशिष्ट आपण घेतलेला आहे आणि एक छोटासा संवाद या ठिकाणी घेतलेला आहे. आता हा जो आसूड लिहित असताना कित्येक ग्रस्तांचे व माझे या संबंधीचे बोलणे झाले, त्यापैकी नमुन्याकरिता पुढे दोन मासले देत आहे. दोन मासले म्हणजे दोन त्या ठिकाणी उदाहरणं आपण त्याला म्हणूया, हे त्यांनी दिलेले आहेत. तर हे जे आहे पेज नंबर 337 वरती आपल्याला हे पाहायला मिळतं. तर पहा कोणते दोन मासले आहेत हे परिशिष्टामध्ये येते. तर इथं आपण पाहूया की एक संवाद जो आहे तो संवाद आहे. या संवादामध्ये काय आहे, एक प्रश्न त्या ठिकाणी ते करतात. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले एका गृहस्थाला एक प्रश्न विचारतात, काय, तुम्ही मला ओळखले नाही काय? हा गृहस्थ म्हणतोय कोणाला, ज्योतिबा फुलेंना. मी म्हणालो, मी म्हणजे कोण, महात्मा ज्योतिबा फुले. काय म्हणतात, नाही महाराज, मी तुम्हाला ओळखले नाही, माफ करा. पुढं तो गृहस्थ काय म्हणाला, पा, मी मराठी कुळांतील मराठी आहे. मग पुढं ज्योतिबा फुले म्हणतात, तुम्ही मराठे असाल परंतु तुमची जात कोणती? आता हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही मराठे असाल पण तुमची जात कोणती हे त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे मराठे असूनही तुमची जात कोणती. आता आपण काय म्हणतो की मराठा जात आहे, परंतु ज्योतिबा फुले काय म्हणतात त्या गृहस्थाला की तुम्ही मराठे असालही पण तुमची जात कोणती. पुढं काय म्हणतात ते गृहस्थ काय म्हणतो पहा, माझी जात मराठे. आता तो सांगतोय मराठे. आता तो का मराठे सांगतोय तर याचंही कारण आपण पुढे पाहूया आणि फार मजेशीर त्या ठिकाणी ते कारण आहे आणि मराठी या स्थितीला कसे पोहोचले हेही आपल्याला इथं लक्षात येईल. जात मराठे. परत ज्योतिबा फुले काय म्हणतात, हा संवाद फार महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात जेवढे म्हणून महारापासून तो ब्राह्मणापर्यंत लोक आहेत पहा, त्या सर्वांसच मराठे म्हणतात, तरी तुम्ही अमुक जातीचे आहात याचा उलगडा तेवढ्याने होत नाही. अतिशय महत्त्वाचा संवाद आहे. महाराष्ट्रात जे कोणी राहतात महारापासून ते ब्राह्मणापर्यंत ते सगळ्यांना मराठे म्हणतात, बरोबर आहे. आपण पाहिलेलं आहे की पेशव्यांकडे मराठ्यांचं सैन्य असं म्हणतो किंवा मराठ्यांचं राज्य होतं असं म्हणतो. म्हणजे मराठ्यांचं राज्य म्हणजे काय, फक्त मराठा या जातीचं राज्य होतं का, तर नाही, तर ते सगळ्यांचं होतं. म्हणून मराठा हे जे आहे त्या ठिकाणी ती जात नाही असं या संवादावरून आपल्या लक्षात येते, बरोबर आहे. सगळ्यांनाच आपण मराठी म्हणतो. पुढं मग तो गृहस्थ काय म्हणतो पहा, तर मी कुणबी आहे असे समजा. मग आता तो लाईनवर आला तिथं आणि आता तो काय म्हणतोय की मी कुणबी आहे असं समजा. म्हणजे ज्योतिबा फुले पहिल्यापासून काय सांगतात की तीनच त्या ठिकाणी महत्त्वाचे वर्गवारी त्यांनी केलेली आहे, माळी, कुणबी आणि धनगर. आणि परत इथं ते काय विचारतात की तुम्ही मराठी असाल पण जात कोणती, तर मग तो पुढं सांगतो की तुम्ही मला कुणबी समजा, म्हणजे मी कुणबी आहे असं म्हणतो. मग पुढं ते म्हणतात ज्योतिबा फुले की बरे तुम्ही काय उद्योग करीत असता, मग तुम्ही काय करता. आता जात ही कशावरून ठरलेली आहे तर व्यवसायावरून, म्हणजे तुम्ही काय करताय. पुढं तो संवाद दिलेला आहे अशा पद्धतीने. आता हे जे आहे मी म्हणजे मराठे किंवा माझी जात मराठे असं तो का म्हणला, त्याचं कारण या ठिकाणी पुढं दिलेलं आहे पहा. आणि हीच स्थिती आपली सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे.
तर पहा, त्याचं कारण इथं आहे चौथ्या प्रकरणामध्ये, हे पेज नंबर 306 वरती प्रकरण 4 शेतकऱ्यांसहित शेतकऱ्याची हल्लीची स्थिती याच्यामध्ये ते म्हणतात आणि तो आपण पॅरेग्राफ इकडं या ठिकाणी घेतलेला आहे. तर पहा, या प्रकरणाचे आरंभी रात्रंदिवस शेत खपणाऱ्या कष्टाळू अज्ञानी शेतकऱ्यांच्या कंगाल व दीनवाण्या स्थितीविषयी वाटाघाट तूर्त न करिता न बोलता ज्यांच्या आईच्या आज्याची मावशी अथवा बापाच्या पंजाची मुलगी शिंद्यांचे अथवा गायकवाडाच्या घराण्यातील खाशा अथवा खर्ची मुलास दिली होती. आता बघा, हे संदर्भ जो आहे हा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे त्यावेळेस शिंदे कोण होते? शिंदे हे सरदार होते. गायकवाड कोण होते? हे मोठं राजघराणं होतं किंवा शिंद्यांचं मोठं राजघराणं. यांच्या कुठल्या तरी नातेवाईकाला पहा, ज्यांच्या आईच्या आज्याची मावशी अथवा बापाच्या पंजाची मुलगी, म्हणजे फार काय म्हणू आपण त्याला अगोदरचं नातं किंवा फार लांबचं असं नातं, त्याच्यात एखाद्याची मुलगी त्यांच्या दिली असेल. खर्ची म्हणजे फार पैसा असणारा मुलगा किंवा खाशा म्हणजे ज्याच्याकडं धनसंपत्ती आहे किंवा धनदौलत आहे, अशा घराण्यामध्ये दिलेली होती किंवा फार वर्षांपूर्वी सोयरीक झालेली होती. एवढ्या कारणावरून माळी कुणबी धनगर वगैरे शेतकऱ्यांत, आता काय माळी कुणबी धनगर हे सगळे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांत मराठ्यांचा डौल घालून शेखी मिरवणाऱ्या, बघा इथं फार महत्त्वाचा शब्द त्यांनी वापरलेला आहे, मराठ्यांचा डौल घालून शेखी मिरवणाऱ्या. हे कुठून आलं? तर कुठंतरी कोणाचं तरी काहीतरी मोठ्या बड्या संपत्तीवाल्याच्या घरी सोयरीक झाली, तिथं त्या ठिकाणी काय झालेलं आहे, नातेसंबंध निर्माण झाले आणि यांनाही मग ती शेखी मिरवायला वाटली. या की मुळात हे काय आहेत, माळी कुणबी धनगर हे शेतकरी आहेत, परंतु त्यांनाही असं वाटलं की मराठ्यांचा डौल म्हणजे आपण मराठी आहोत आणि म्हणून शेखी मिरविणाऱ्या कर्जबाजारी अज्ञानी कुणब्यांच्या हल्लीच्या वास्तविक स्थितीचा मासला तुम्हास या प्रसंगी कळवितो. म्हणजे तो काय प्रसंग आहे तो तुम्हाला मी सांगतो. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे सगळं घडलेलं आहे. म्हणजे मुळात हे जे मराठी आहेत ते कुणबीच आहेत, परंतु यांच्यामध्ये पाटीलकी देशमुखी अशा प्रकारे आली आणि यांना काय म्हणू आपण अशा पद्धतीनं संपत्तीवाल्यांकडं यांचे नातेवाईक वगैरे झाले आणि त्याच्यातून ही शेखी आली किंवा त्याच्यातून ही बडाईखोर वृत्ती निर्माण झाली. आणि म्हणून आज हे जे आपण परिस्थिती पाहतो, फुल्यांनी 1883 मध्ये सांगितलेली आणि आज याच्यामध्ये फारसा मोठा फरक नाही, तीच परिस्थिती आज गावखेड्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते. तर हे जे संदर्भ आहेत हे काही संदर्भ माझ्या वाचनात आले आणि त्यामुळं मला असं वाटलं की ते संदर्भ आपण सांगितले पाहिजे. आणि मला वाटतं याच्यातल्या अनेक गोष्टी तुम्हालाही पटल्या असतील. याच्यामध्ये तुम्हाला जर काही त्या ठिकाणी गोष्टी पटल्या नसतील किंवा तुम्ही याच्यापेक्षा वेगळ्या मताचे असाल तर कृपया करून खाली कॉमेंटमध्ये त्या ठिकाणी आपलं मत आपण टाका, जेणेकरून आपल्याला याच्यावरती चर्चा करता येईल किंवा परत संदर्भ आपल्याला तपासता येतील. तर मला वाटतं ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या लक्षात आल्या असाव्यात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.